आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघामध्ये बीड जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजाताई मुंडे व ग्रामविकास खात्याच्या मंत्री यांच्या हस्ते मुख्यमंत्री सडक योजनेचे दोनशे कोटी रुपयांच्या रस्त्याचं जवळपास शंभर रस्त्यांचं भूमिपूजन दिनांक सोळा एक सोळा एक दोन हजार एकोणीसला होणार आहे. त्याचबरोबर पाटोदा येथे पंचायत समितीचं इमारतीचं भूमिपूजन व त्या तालुक्यातील रस्त्यांचं औपचारिक भूमिपूजन होणार आहे व आष्टी तालुक्यातलं सर्व रस्त्यांचं भूमिपूजन कडा येथे त्याच दिवशी दुपारी दोन वाजता होणार आहे. तरी या दोन्ही ठिकाणी होणाऱ्या कार्यक्रमासाठी भारतीय जनता पक्षाच्या व मित्र पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावं, नागरिकांनी उपस्थित राहावं अशा प्रकारची विनंती मी आपल्या मतदारसंघातील लोकांना करीत आहे.
सरकारी चांगली शाळा चालवत आहेत, त्यांनी तीन वर्ग खोल्या या ठिकाणी सांगितलेल्या आहेत आणि ग्रंथालयासाठी पुस्तकं, एक संगणक कक्ष आणि क्रीडांगणासाठी काही निधी मिळेल का? तर क्रीडांगणासाठी नाही, पण शाळेसाठी आणि ग्रंथ म्हणजे शाळे पुस्तकं मात्र मी काही निश्चितपणे पाठवेल, कारण मी सत्कार घेत नाही. सत्काराच्या ऐवजी बऱ्याच वेळा लोकांना सांगितलं की मग म्हणून मला पुस्तक आणून द्या, पण आपल्या इकडं पुस्तक देत नाही लोक, आपल्या इकडं फेटा बांधतात. आता पूर्वीचे तरी जे फेटे बांधायचे आपल्याला लोक, त्याचा किमान भाकरी बांधायला तरी फडकं म्हणून उपयोग व्हायचा. आताचा जे फेटा आहे याचा फडकं म्हणून सुद्धा उपयोग होत आणि ज्या गोष्टीचा उपयोग होत नाही त्याचा आग्रह मात्र समाज जास्त धरतो. हे आपल्यातलं दुर्दैव आहे. अजूनही आम्ही विवाह वगैरे करायचं म्हणलं तर एकीकडे म्हणायचं नाही नाही दुष्काळ आहे दुष्काळ आहे दुष्काळ आहे, पण सामुदायिक लग्न करा म्हणलं की लोक कुठं ऐकत नाही, आता ऐकत नाही. मी चाळीस वर्ष जवळजवळ तीस पस्तीस वर्ष माझ्या जामगावचं केलं, लग्न केले, आता लग्नच यायना. मी म्हणलं बंद करून टाका, कारण लोकांना नाही जमत तर आपण तरी कशाला हे करायचं. आपण खर्च कमी करा म्हणलं तर तो विवाहामधला खर्च अजूनही कमी होत नाहीये. त्याचा गांभीर्यानं समाजाने विचार करण्याची आवश्यकता आहे, कारण शेतीचं क्षेत्र शेतकरी समाजाचं कमी होत चाललंय.
आणि खर्च मात्र अधिकचे वाढत चाललाय. आणि तुम्ही जिथं बचत करायची तिथं बचत करत नाही, तिथं उलट आणखी खर्च वाढवता. त्याऐवजी मुलींच्या मुलांच्या शिक्षणावरती खर्च करा, मुलींच्या शिक्षणाकडे विशेषतः लक्ष द्या. मुली कुठेही कमी पडत नाही. आणि इयत्ता दहावी झाले की लगेच लग्न करून टाकायची ही सुद्धा मानसिकता समाजाने मनामधली कमी केली पाहिजे. तुम्ही मुली उच्च शिक्षित करा, त्या शंभर टक्के चांगल्या जागेवरती जात आहेत आणि चांगले पदाधिकारी होत आहेत. आता मला वाटलं नव्हतं शुभांगी बोलल, पण मी म्हणलं बोल, बोलली. पहिलं चूल आणि मुली पुरतेच आपण महिलेला जबाबदार करायचो, आता ती काळ राहिलेला नाही. आता फॉर म्हणजे बॉर्डरवरती सुद्धा लढायला मुली जायला लागल. म्हणजे अगदी अरुणाचल प्रदेशाच्या साडेपाचशे साडेपाचशे मीटर हाईट वरती असणाऱ्या बर्फाच्छादित प्रदेशामध्ये सुद्धा मुली संरक्षण करायला लागल्या. तिथं हे डोकलाम डोकलाम जो मधला विषय होता ना, तिथे सुद्धा एक तुकडी महिलांची आहे. म्हणून या वर्षी मी माझा वाढदिवसाच्या निमित्तानं आज बैठक घेतली. कुठलाही वाढदिवसाचा कार्यक्रम या वर्षी करायचा नाही, दुष्काळ आहे. फक्त एक कार्यक्रम मात्र करायचा आहे की आरोग्याचा एक मोठा मेळावा आपल्याला, कारण अगदी कमी वयातली मुलं ज्याचं वय एकवीस बावीस पंचवीस आहे ही मुलं सुद्धा अटॅकने जायला लागली. पंचेचाळीस वर्षाची माणसं अटॅकने चालले, तर त्याच्या अगोदर तपासणी करून घेतली पाहिजे. म्हणून दहा दिवस तपासणीचा कालावधी चालणार आहे आणि तेवीस आणि चोवीस हे दोन फेब्रुवारीला आपल्याला तारीख मिळालेली आहे आरोग्य मेळाव्याची. त्या म्हणजे मला नाही पण मला माहिती मिळाली, याच्यामध्ये जे लोक काम करतायत, जिया बेग वगैरे खालची मंडळी, हे लोक गेले, ह्यांना तेवीस चोवीस काहीतरी डेट मिळाले. आणि गावामध्ये मतदानालाच आम्ही महिलांना बोलवतो. एकदा एच बी तपासायला सुद्धा माझं म्हणणं आहे की सगळ्यांना बोलवा. चौदा वर्ष, पंधरा वर्ष, सोळा वर्ष, अठरा वर्ष मुलींचे एच बी जर सातच्या खाली येत असतील, सातच्या, तर ते लेकरू उद्याच्याला ज्या वेळेस ती विवाह होणार आहे तिच्या पोटी जन्मलेलं मूल सुद्धा अडचणीत सापडणार आहे. म्हणून महिलांचा एच बी तपासला पाहिजे प्रत्येक. आपण प्रयत्न करू आता कोण कोणतं गाव जास्त येतंय त्याच्यात बघू आपण. यांनी इथंच कॅम्प लावायचा डायरेक्ट गावात, ज्यांचं ज्यांचं आता डोळ्याचे ऑपरेशन मात्र ह्या भागात ते राहिलेले पाठीमागचे, ते बाकी सगळीकडचे झाले, ते चार दोन ठिकाणचे राहिले, त्याच्यामध्ये हा गण सुद्धा राहिलेला आहे. माझं म्हणणं आहे पुढच्या आठवड्यामध्ये ह्या गणातले राजाभाऊ सगळे लोक तुम्ही घेऊन जा, आत्ताची तयारी करा. मध्ये जरा तिथेही अडचणी आल्या ना, आमच्याही अडचणी होत्या म्हणून राहिले. तर जे एकशे एकोणतीस तीस लोक आहेत ह्या गणातली, ती सगळी तुम्ही घेऊन जा, त्यांचे ऑपरेशन करून आणा. सगळी तरुण मंडळी सुद्धा काही वाकीची इथं आलेली आहे, या गावची सगळी इथं आलेली आहे, माझे ऋषी पण इथं आहे, सगळी मंडळी आहेत, उपसरपंच आहे. दुपारचा कार्यक्रम एवढा चांगला झालेला मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच बघतो. बरं, दुपार दुपारचा कार्यक्रम म्हणजे पाच चार जण भेटली, राम राम कुठं आणायचं नारळ ते आणायचं चालली असा असतो, पण तसा न होता अतिशय सुंदर कार्यक्रम तुम्ही केला. या दोन्ही ग्रामस्थांचं मी मनापासून आभार मानतो. त्या ठिकाणी माणसं कुठं थांबतात? जिथं प्रेम जिव्हाळा काही असेल तिथंच. विशेषतः हे जे कानडी गाव आहे, या गावावरती का कुणाचं, त्या गावाचं बी माझ्यावरती, माझं बी ह्या गावावर, हे पहिल्यापासून प्रेमाचं नातं आहे. वाकीचे सुद्धा प्रेमाचंच नातं. काय मी तरी वाकीला असं फार काही दिलं नाही, पण तरी सुद्धा वाकीकरांनी सतत प्रेमाची भावना ही माझ्याबरोबर ठेवली. आणि हे गाव तर मला आठवतंय नव्याण्णव पासून कधीच मायनस नाही, आम्ही प्लसच आहे ह्या गावात. हे एक गाव आणि फक्त वडगाव आहे महाडिक मामा तुमचं बरं का, मायनस नाही.
लय झटपट मी मला रगडत नाही ते.
सामान्यातला सामान्य माणूस, गरीब माणूस ज्या गावातला एकदम डायरेक्ट टच मध्ये असेल तिथंच असं होऊ शकतं, अन्यथा होत नाही.
मताला रगडू.
आणि एखाद दुसऱ्या निवडणुकीला इकडं तिकडं करतील बाकी, पण कधीच केलं नाही. सगळ्यात वाईट इलेक्शन आमच्या दृष्टीनं प्रकाश सोळंके आणि जयसिंग काकाच्या वेळेस होतं लोकसभेत. त्यावेळेस सुद्धा हे गाव प्लसच या ठिकाणी झालं, प्लसच दिलं होतं. आणि पूर्वी आता कारकर्ते मंडळी बदलत असते, बाळासाहेबांचे चुलते बँकेत होते, त्यांची माझ्या वडिलांची दोस्ती त्यावेळेस पासून यायचे. मध्ये आपला माजी सरपंच सुद्धा दुर्दैवानं गेला, असं वाटलं नव्हतं त्याचं असं काही होईल म्हणून, बरं का. आणि हे प्रेमाचं बंधन नातं असल्यामुळेच हे गाव पहिल्यापासून माझ्या बरोबर राहिलं. म्हणताय की बाबा ह्याच्यावरती झालं त्याच्यावरती नाही, ह्याने कामही चांगलं केलं असेल म्हणून त्याला परत लोकांनी निवडून दिलं आहे. तो मुद्दा तुम्ही जो म्हणाला गावाचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि ती चूक माझीच झालेली आहे, त्याचा मी त्याला समोर बोलून ती दुरुस्त करण्याचाही प्रयत्न करतो लवकरात लवकर, अन्यथा मग कायदेशीर सुद्धा त्याला दुरुस्त करण्याची जबाबदारी मी कानडीकरांची सुद्धा घेतो. चेअरमन साहेब इथं बसलेले आहेत आणि म्हणजे आमच्या गव्हाण्यांचे व्याही की पहिल्यापासून म्हणजे अतिशय नम्रपणे, आता ही गडी सुद्धा बघा दहा रुपयाला तरी सुरेश धसच जिंदाबाद म्हणतो, मला फार ताप द्यायला येतो. हा ऐकत नाही. आता मी सुद्धा बोलतो त्याच्याबद्दल.
याने माझा जो मातीत घातला तो कुत्राच गोखतो.
तर मार्ग काढू भाऊ, आपण काढू मार्ग काढू. हो.
Prestigious career option for today's youth. But many students fail because
Math. Maths. Maths.
maths is the biggest hurdle for N D A aspirants. But this is not the case here. Here, maths is
Easy. Easy. Very easy.
Thanks to Mister Anis Kutty, a true mathematician who has helped more than one thousand students to crack the N D A entrance exams. And more than three hundred fifty students have become officers in Army, Navy and Air Force. So far, the highest in Pune. This has happened because of his unconventional yet impactful fun maths techniques, which he has termed Changu Mangu, Jugalbandi, Chandal Chowkadi, Mara Mari and many more.
Sounds crazy, right? But it works. For example, Jugalbandi is an art of doing mathematics, taking different concepts together and explaining the concepts together so that it becomes easy for the students to attempt any competitive exams.
His multiple board strategy helps in solving problems quickly and boosts the confidence of the students. He has achieved so much in life and yet he is down to earth.
His ability to get involved with the students is truly amazing.
I used to have fear of maths, but now after joining Anish classes, I have built up my confidence.
My aim, my vision, my goal is to eliminate mathematics phobia so that students can learn mathematics with fun and crack any entrance exam in mathematics. I believe learning mathematics is fun. Come and experience at Anish classes.
Anish classes, where maths is fun.